मंगसुळी येथे भगवान शंकरांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना. मंगसुळीतील पुरातन मल्लिकार्जुन मंदिर पूर्णपणे जीर्ण झालं होतं. त्या ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीनं दगडामधील शिल्पकलासह नूतन भव्य मंदिर उभारण्यात आले. या मंदिरामध्ये श्रावण महिन्याचे औचित्य साधून सोमवारी मंदिरात श्री भगवान शंकराची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली.
पुण्यातील मूर्तिकार कुंभार व मनोज यांच्या हस्ते भव्य अशी श्री भगवान शंकराची मूर्ती बनवली आहे. या श्री भगवान शंकराच्या मूर्तीची गावातील प्रमुख मार्गावरून वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. प्रमुख मान्यवरांसह महिलांच्या कुंभकलशासह मिरवणुकीने मूर्तीचे मंदिरात आगमन उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात दिमाखात आगमन करण्यात आले. श्री भगवान शंकरांची भव्य मूर्ती पाहण्यासाठी मंगसुळीसह परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी इसरार अथणीकर, मंगसुळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.